उपवासाची साबुदाणा खीर साधी, सोपी, पचायला हलकी आणि पोटभरीची. चला मग बघूया रेसिपी. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हा एक वाटी मी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. मी एक वाटी साबुदाणा रात्री भिजत टाकला होता. हा भिजवलेला साबुदाणा घेतला एक वाटी. आता मी कढई ठेवते, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर दूध टाकते. पाणी टाकलं की दूध खाली भांड्याला चिटकत नाही म्हणून थोडं पाणी टाकलेलं आहे एक चमचा. आता हे अर्धा लिटर दूध घेतलं मी. दूध चांगलं पहिलं हलवून घेते आणि दूध गरम करून घ्यायचं आहे. होत होत आले. आता मी ह्याच्यामध्ये केशरवाला दूध टाकलेलं आहे. थोडं केशराच्या काड्या दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्या ह्याच्यामध्ये टाकून घेतल्या. परत चमच्याने हलवलं दूध. आता आपण भिजवलेला साबुदाणा होता ना, तो घेतलेला आहे, तो मी ह्याच्यात टाकते. चांगला हलवून घेते व्यवस्थित. आता ही मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे त्याच्यामध्ये टाकायला. ही पाऊण वाटी साखर टाकते. दूध परत चांगलं हलवून घेते. दूध आपलं उकळतच आहे, पण मी त्याच्यातली साय मोडून घेतली. तर म्हणजे दूध पण चांगलं घट्ट होत जातं आणि खिरीला चांगली चव येते. हे थोडंसं मी चमचाभर तूप टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये मी थोडी वेलची पावडर टाकलेली आहे पाव चमचा. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स वगैरे काही टाकलं नाही. तुम्हाला ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे असेल तरी टाकू शकता, मी टाकलेलं नाही आहेत. ही आपली खीर तयार झाली आता. तुम्हालाही माझी साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.